विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. अरे बापरे, मृग नक्षत्रात ढगफुटी सदृश पाऊस, नागरिकात घबराट. मृग नक्षत्राचा पाऊस सुरू होऊन 4च दिवस झाले. आजपर्यंतच्या इतिहासात मृग नक्षत्राचा असा पाऊस कधीच झाला नव्हता. पण दिनांक 12 रोजी बेंदूर सणादिवशी जो पाऊस लागला हे पाहून आश्चर्य व्यक्त होत आहे. काल झालेला पाऊस व ओढे, नाले, रस्ते आदी ठिकाणी वाहणारे पाणी पाहता अरे बापरे, मृग नक्षत्रात ढगफुटी सदृश पाऊस असे जनतेतून बोलले जात असले तरी काल झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नागरिकातून घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. काल बेंदूर सण उत्साहाने साजरा करण्याच्या तयारीत जनता होती, पण दुपारी 3 वाजता जी पावसाने सुरुवात केली ती सायंकाळी 7पर्यंत म्हणजे 4 तास पावसाने झोडपून काढले की या ढगफुटी सदृश पावसाने ओढे, नाले, गटारीमधून पाणी उभ्या पिकातून तर काही गावातून घराघरातून पाणी वाहत होते, तर बऱ्याच भागातून रस्त्यावरून पाणी ओढ्यासारखे वाहत होते. त्यामुळे वाहतुकीला रस्ते बंद झाले होते. कालचा हा ढगफुटी सदृश परिस्थितीचा पाऊस सर्वत्रच होता. या पावसाने पुणे बेंगळुरू हायवेवर सौंदलगा नजीक रस्त्यावर पुराच्या पाण्यासारखे पाणी वाहत होते. या पाण्यातून वाहने ये जा करताना दिसत होते. तर मांगूर सांगाव रस्त्यावर भंडओढ्यावरून जाणाऱ्या रस्त्यावर, कारदगा भोज रस्त्यावरून कारदगाहून खडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर, बारवाडहून रेंदाळला जाणाऱ्या रस्त्यावर पाणीच पाणी वाहू लागल्याने या रस्त्यावरून प्रवाशांना वाहने चालवताना कसरत करावी लागत होते. तर बारवाड येथे चौगुले मळा प्राथमिक शाळेच्या पाठीमागील गल्लीतील घराघरात या पावसाचे पाणी, गटारीतून वाहणारे पाणी शिरल्याने एकच धावपळ उडालेली दिसत होते. त्याचबरोबर शेतीतून व उभ्या पिकातून वाहणाऱ्या पाण्यामुळे पिकांचे तर नुकसान झालेच, तर शेतातील मातीही या पाण्याबरोबर वाहून गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. कालच्या पावसाने एवढी दैना करून सोडली असतानाच कर्नाटक हवामान खात्याने अद्याप 3 दिवस असाच पाऊस कोसळणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. तेव्हा आणखी 3 दिवस जर असाच पाऊस कोसळला तर जगणेच मुश्किल होणार, म्हणून जनता हतबल होऊन आता तुझी अवकृपा थांबव रे बाबा अशी पावसाला विनंती करताना दिसत आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूज चॅनलसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
पाणी म्हणून बघ कसलं चाललंय माहिती आहे. आयला पाणी बघ, ऊसात पाणी बघ बाई. डंगचा गोटा दिसतो मला, एक गोटा. घर बघ, पाणी बघ, आतपर्यंत कुठंपर्यंत शिरलंय बघ. आईला आमचं पाणी म्हणजे डबरा भरून वाहतंय <laughs> तिकडे.
रस्त्याला पाणी रे बाबा हे.
गाडी परत जागा नाही पुढे आता. लई पाणी मोठं आहे वाटतं बाबा.
हा, पाणी बघ रे, गुडगुडी आहे बघ ना, कुठं पण नाही बघ.
चल. कोण यायला आलाय बाबा.
फोन आणि हात नाही यायला लागलाय वर.
हे बघ हे आमच्या शेतापर्यंत पाणी.
काय रे बाबा, शेवट आहे जोड पाणी.
तिथनं रस्ता बंद आहे.
NH4 हायवेला पाणी. ढगफुटी.
होय, इथं इथं देतो भैयावर नाही. हम्म.
ते आता गाडी नाही पाहिजे पलीकडे. अरे जातेस, थांब, ते हे काढायला.
हे बाबा चक्कर.